नमस्कार, मी Haridas Pawar. बांधकाम कामगाराला मिळालेल्या भांड्याचं मी तुम्हाला दाखवत आहे व्हिडिओ थोडक्यात आहे. हा आहे पाण्याचा गंज, म्हणजे पाण्याचा पंप 40 लिटरचा. हा जग आहे पाणी गंजातून घेण्यासाठी जग, एक 1.5 लिटरचा ते 2 लिटरचा हा जग आहे. याच्यानंतर आहे डायरेक्ट तुम्ही ग्लास न बुडवता डायरेक्ट हे आहे वगराळी. या वगराळीने तुम्ही गंजातील किंवा पिंपातील पाणी घेऊ शकता डायरेक्ट ग्लास न बुडवता. तर हे आहेत 4 पीस ग्लास, SS स्टीलचे ग्लास आहेत, हे पाहू शकता, मस्त क्वालिटी. याच्यानंतर या 8 वाट्या, 4 ताटात 8 वाट्या, 8 वाट्या दिलेल्या आहेत त्यांनी. याच्यानंतर हा भाजी घ्यायची पळी, भाजीचा किंवा आमटीची पळी हे पाहू शकता. याच्यानंतर भात घ्यायचा चमचा, म्हणजे भातवडी, भात घेण्यासाठी याचा आपण यूज करू शकतो. ही आहे भातवडी, भात चमचा. हे पातेले, पातेले असताना त्याच्यावरचे झाकण, झाकण असतात पातेल्याची, त्याच्यावरती 3 आहेत. त्याच्यानंतर 3 पातेली, म्हणजे 3 पातेली 3 झाकणे, 3 पातेल्याची 3 झाकणे, मस्त क्वालिटीचे आहेत. याच्यानंतर हा आहे मसाले डबा, आपल्या स्वयंपाकघरात जो उपयोगी लागणारा हा मसाले डबा. त्याच्यात 8 वाट्या असतात मसाल्याच्या, मसाले घेण्यासाठी आपण. त्याच्यानंतर 4 ताटे, मस्त क्वालिटीचे पण ताटे आहेत, 4 ताटे, प्रत्येक ताटात 2-2 वाट्या, अशा प्रकारे हे 4 ताटे. याच्यानंतर ही कढई, भाजी करण्यासाठी कढई व कढईवरचे झाकण हे आहेत, मस्त क्वालिटी आहे. याच्यानंतर हे भाकरी करण्यासाठी परात, प्युअर स्टीलचे आहे, जडमध्ये आहे, परात आहे स्टीलची, एक नंबर. याच्यानंतर हे आहेत 3 डब्बे, 3 डब्याचे 3 टोपण, हे आहेत डब्बे, मस्त क्वालिटीचे डब्बे आहेत हे. याच्यानंतर हा आहे मस्त आणि एक नंबर क्वालिटी 5 लिटरचा आपला कुकर आहे व त्याच्यातील दिलेले 2 डब्बे, अशा प्रकारचे मस्त सामान आहे, आपण पाहू शकता.